पंजे की पकड सुरू झाली, नजरेला नजर भिडली. सांगोला तालुक्यात कोळेगाव पैलवानाचं गाव, जिल्हा सोलापूर. प्रकाश ही कुस्ती प्रारंभ झालेली आहे. पोलादी मनगटा मनगटाला फिरलेली आहेत. स्वर्गीय बाबासाहेब उर्फ रामचंद्र यशवंतराव देशमुख दादा वसात अखंड भारताला परिचित नाव गणेश जगतापचं आणि खतरों का खिलाडी पैलवान प्रकाश बनकर 87चे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकरांचा पुतण्या गंगा विस्तालिम कोल्हापूर विश्वास हरगोले दादांचा पट्टा. त्यामध्ये सावध स्थितीमध्ये गणेश जगताप एक धोकेबाज पैलवान अशी ख्याती आहे गणेश जगतापची. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये ज्या गणेश जगतापचा थरार गेली 14 वर्षे महाराष्ट्र पाहतो. इतिहास महाराष्ट्रामध्ये अनेक पैलवान लढून गेलेले आहेत. महाराष्ट्रात जो दर्जेदार पैलवान असतो त्या पैलवानला या कोळ्यामध्ये वाव दिला जातो. आणि वो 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 शबास छडी टांग अजीत वजीर करा की टाळ्या. शबास. दो खतरों के खिलाड़ी एक दूसरे से हौसला बुलंद करते हुए गणेश ने टाळ्या करा घेऊ टाळ्या. अनेक पैलवानांनी वैवाहिक जीवन स्वीकारलेलं आहे. त्यामध्ये कित्येक पैलवानांनी निवृत्ती घेतली. प्रकाश बनकर नव्या दमाच्या पैलवान बरोबर एवढी फाईट देणं सोपं नाही. कोणत्या क्षणी कोणतं डिसिजन घेईल आणि कोणत्या क्षणी बाजी पलटवायची. शबाश शबाश. करण आणि सिद्धार्थ आणि सूरज ढाणे अशी 5 मुलं ढाणे घराण्यातून 2 भाच पैलवान केल्या. 7 मुले एका घरात पैलवान आहेत. माढा तालुक्यात कोरडूला तयार होतात. तुम्ही उदबत्तीच्या बाजारात गेला की सुगंध येणार, मिरचीच्या बाजारात गेला. सदा संगती सज्जनाची घडावी. संघाच्या माणूस असला की चांगला बनतो. शबास नवंदर काढून दिसला आणि प्रकाश बनकर विजय झालेला लंबे.